जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी आज एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या एका टिप्पणीमुळे भाजप आणि शिंदे गटाच्या गोटात खळबळ उडाली आहे. या निरीक्षणामुळे uddhav Thackeray गटात नवचैतन्य आणि आत्मविश्वासाचं वातावरण तयार झालं आहे. सरन्यायाधीशांचे महत्त्वाचे वक्तव्य. मित्रांनो, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नुकत्याच झालेल्या एका खटल्यात अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की लोकशाहीमध्ये जनतेचा निर्णय सर्वोच्च असतो. जर जनतेच्या मताचा अपमान झाला तर लोकशाहीची मूळ रचना कोसळेल. ही टिप्पणी जरी कोणत्याही एका पक्षाविरुद्ध थेट नसेल तरी ती शिवसेना फोडणाऱ्या शिंदे गटाशी संबंधित असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. राजकीय घडामोडी आणि याचिका. आपण सर्वजण जाणतो की दोन हजार बावीसमध्ये eknath shinde यांनी बंड करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं होतं. याविरोधात uddhav Thackeray गटाने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावेळी ही फोडाफोडी म्हणजे लोकशाहीची गळचेपी आहे असा आरोप करण्यात आला होता. आणि आता सरन्यायाधीशांच्या या टिप्पण्यांमुळे संपूर्ण राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. शिवसेना नाव, पक्षचिन्ह आणि आमदार अपात्रतेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा गंभीर चर्चा सुरू झाल्या आहेत. uddhav Thackeray यांनी देखील कार्यकर्त्यांना सतर्क राहायला सांगितलं आहे. न्याय हा शेवटी सत्याच्या बाजूने उभा राहतो असं ते ठामपणे सांगतायत. निकालाचे संभाव्य परिणाम. याचाच अर्थ जर सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदेंच्या बंडाला बेकायदेशीर ठरवलं तर त्यांच्यासोबत गेलेले अनेक आमदार अपात्र ठरू शकतात. त्यातच शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परतू शकतं. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटात एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. सभा, मोर्चे, संवाद मालिका जोरात सुरू आहेत, तर दुसरीकडे शिंदे गटात चिंता आणि गोंधळाचं वातावरण आहे. काही आमदार पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात आहेत अशीही माहिती समोर येत आहे. सरन्यायाधीशांच्या एका वाक्याने महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा बदलू शकते. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काही दिवसांत अपेक्षित आहे. निकाल जर ठाकरेंच्या बाजूने गेला तर ही फक्त न्यायाची नव्हे तर राजकीय इतिहासातली एक महत्त्वाची घडामोड ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय ठाकरे गटासाठी निर्णायक आणि ऐतिहासिक ठरेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही T V twenty four news Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.